दुसरं म्हणजे ड्रग्सचं सेवन हे जसं जगामध्ये वाढते तसं महाराष्ट्र देखील ह्या प्रश्नाला सामोरं जात असताना Solapur मध्ये जवळपास 100च्या वरती शाळा आणि कॉलेजेस आहेत. 5-7 हजारच्या वरती संख्या विद्यार्थ्यांची आहे. अशा वेळेला शाळा कॉलेजेसमध्ये ड्रग अवेअरनेसचे प्रोग्राम्स हे पालकांना सोबत घेऊन करणं, थोडं जनजागृती करणं आवश्यक आहे. त्याच्यावरती मी काम करायला सांगितलेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी ही आपण राबवत असताना जे काही ड्रग्ज कन्झम्पशनवरती आपण कारवाई करतो, म्हणून ड्रग पेडलर्स हे ह्यांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्यांच्यावरती कडक कारवाई करा, असे देखील आदेश आज आपण दिलेले आहेत. आणि दुसरं, आपल्या Solapur शहरामध्ये काही मटक्याचे व्यवसाय आहेत, काही तिथे डान्स बारची मला काही माहिती आम्हाला मिळाल्या होत्या. तर अशाच्या वरती पुढच्या 2 दिवसामध्ये मी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आणि या शेवटी ड्रग्सचं सेवन असेल किंवा कुठल्याही व्यसनाधीन होण्यासाठीच्या ह्या ज्या एस्टॅब्लिशमेंट्स आहेत यांच्यावरती आळा घालण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे, अशा देखील सूचना आज मी केलेल्या आहेत. एकंदरीत Solapur मध्ये तसं जे काही परफॉर्मन्स आहे नक्कीच चांगलं आहे पोलीस विभागाचं, परंतु जिथे जिथे आपण थोडंसं आपल्याला कारवाई कडक करणं आवश्यक आहे अशा ठिकाणी लक्ष देण्याच्या मी सूचना केलेल्या आहेत.